नमस्कार बालमित्रांनो, आज आपण काही मुळाक्षरे पाहणार आहोत. पहा, पण बालभारती भाग एक मधील मुळाक्षरे पाहणार आहोत. ती मुळाक्षरे आपल्याला छान प्रकारे वाचन करता यावीत व ती लिहिता यावीत यासाठी आपल्याला एक छान कृती पाहायची आहे आणि ही कृती पाहून याचा वारंवार वाचनाचा सराव केल्यानंतर आपली ती मुळाक्षरे छान पक्की होणार आहेत. मुळाक्षरे आले की मग आपल्याला त्याच्यावर आधारित शब्द छान वाचता येतील. चला मग आपण आता पाहूयात त्यावरील कृती.
क म ल आ. कप, कपाट, कढई, कणीस. मांजर, माकड, मोर, मासा. आगगाडी, आरसा, आवळा. लसूण, लिंबू, लाडू.